दरम्यान मराठा समाजातील तरुणांना Manoj Jarange यांनी आवाहन केलेलं आहे, तुम्ही स्वतः शासक बना आणि प्रशासक बनवा असं Manoj Jarange यांनी म्हटलंय. पाहूयात.
लई समाज पुढं न्यायचा. एक शब्द सांगतो तो आज पक्का घेऊन जायचा इथून. मराठ्यांनी यापुढं शासक बनायचं आणि प्रशासक पण बनायचं. मराठ्यांनी बसायला आधार होईना, ऑफिस एखादं बसायला आधार. सगळे बोगस लोक जाऊन बसले तिथं, बोगस आरक्षण घेतलेले, बोगस. हाय का डोकं ठेप्याल तुमचं? लोक जातीचं काम करायचं असलं, सत्ता असो नाही तर नसो, बर का पोराव, सत्ता असो नाही तर नसो, प्रशासनात जर आपले अधिकारी असले ना, राईट खुटा ठोकीत येते. माझं सरकारला जाहीरपणानं सांगतो, एक, मराठवाड्यात आणि मराठवाड्याच्या लगतच्या जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, त्याशिवाय माघार नाही. हे काम करायचंय दिवाळीच्या आत. सरकारनं हे काम दिवाळीच्या आत करायचंय. दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर करायचा. सत्तर हजार रुपये शेतकऱ्यांना हेक्टरी भरपाई द्यायची, कॅश. पिकं जळाले ना पाण्याने, सत्तर हजार रुपये हेक्टरी कॅश द्यायची. मुद्दे झाले दोन. Manoj Jarange बोलतो ते करतो हा, त्यामुळे तुम्ही मुद्दे ध्यानात ठेवा. आता तुम्ही समजायचं, आता मात्र शेतकऱ्यांची खरी फाईट सुरू झाली. शेतकऱ्याचे पंधरा रुपये कापायचे ठरले ऊसाचे, अजिबात एक रुपया सुद्धा कापायचा नाही, एक रुपया कापायचा नाही. याला पर्याय चौथा मुद्दा सांगतो, ध्यानात ठेवा. आपल्याला आता लढाई करायची. चौथा मुद्दा, याला पर्याय देतो आम्ही. शेतकऱ्याच्या ऊसाचे पैसे कापूस तर ज्याला दहा हजार रुपये पगार आहे त्याचे अडीच हजार कापा.
ज्याला वीस हजार पगार आहे त्याचा चौथा हिस्सा कापा पाच हजार. ज्याला एक लाख आहे त्याचे पंचवीस हजार कापा. ज्याला दोन लाख आहे त्याचे पन्नास हजार कापा. चौथा हिस्सा कापायचा. त्याला काही गोमीचा पाय लंगडा होणार आहे का? जेवढे जेवढे व्यावसायिक उद्योगपती येतं, राजकीय लोक येतं, खासदार आमदार येतं, मंत्री येतं, यांच्याकडे प्रॉपर्टी हजार हजार कोटीचे आहेत ना. एक एकर ऊसावाल्याचे पंधरा रुपये कापी तू कशाला? आता देवेंद्र फडणवीसची प्रॉपर्टी कमी असेल का? का ठेवणार अर्धी दान शेतकऱ्याला? अजित पवारची कमी आहे का? अजित पवार तिकडे काढी लागली का? त्याचे कापे हो. शिंदे साहेबाकडे काही रोग आलाय का? त्यांची कापे हो प्रॉपर्टी. उद्धव ठाकरेकडे काही कमी पडलं का? त्यांचं कापे हो. शरद पवारकडे पुरी काडीत लागली का? त्यांची कापे हो. काँग्रेसचे येत नाना पटोले, सोनिया गांधी, इंदिरा गांधी, तो कोणता का लाल भडक गांधी, एक दुसरा कोणता आहे तो? तो त्याची कापे हो. यांच्यावर प्रॉपर्ट्या कमी आहेत का?